यंदाच्या लोकसभा निवडणुकीत तीनशे सत्तर जागा जिंकण्याचा निर्धार करत भाजपने लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली. दुसरीकडे इंडिया आघाडीने काही घटक पक्ष साथ सोडत असताना सुद्धा महाराष्ट्रात मात्र जागा वाटपाची चर्चा सुरू केली. अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी yavatmal मध्ये एक सभा घेतली आणि त्या सभेतून लोकसभेच्या प्रचाराचा नारळ फोडला. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या yavatmal च्या सभेतून म्हणजे दोन हजार एकोणावीस साली आणि दोन हजार चौदा साली या दोन्ही निवडणुकांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या लोकसभेच्या प्रचाराची जी रणधुमाळी आहे ती yavatmal मधून फोडली होती. आता तुम्ही म्हणाल yavatmalच का? yavatmalचं कारण भाजपसाठी एक गेम चेंजर असं मानलं जातं आणि त्याच yavatmalमध्ये आता नरेंद्र मोदींची सभा झाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नेते uddhav thackeray यांनी सुद्धा सभा घेतली आहे आणि त्या सभेतून त्यांनी भाजपसह शिंदे गटावर जोरदार टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा yavatmal दौरा आणि त्यानंतर ठाकरेंनी केलेला yavatmal दौऱ्याचे राजकीय अर्थ काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. ज्या वेळेला शिवसेनेत फूट पडली त्यावेळेस उद्धव ठाकरेंना जर सर्वात मोठा राजकीय धक्का जर कुठं बसला असेल तर तो होता विदर्भ प्रांत आणि विदर्भामध्ये विशेषतः वाशिम yavatmal लोकसभा मतदारसंघ. याचं कारण म्हणजे मागच्या तीन लोकसभाच्या टर्ममध्ये खासदार असलेल्या भावना गवळींनी ठाकरेंची साथ सोडली होती. त्याचवेळेस yavatmal लोकसभेमध्ये एकमेव शिवसेनेचा आमदार होते, त्यावेळेस ते मंत्री होते, पण पूजा चव्हाण प्रकरणात त्यांना राजीनामा द्यावा लागला, ते संजय राठोड. संजय राठोड यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांची साथ दिली. त्यामुळं बंड झाल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाचा जवळपास सुपडा साफ हा yavatmalमध्ये झालेला होता. परंतु त्याच वेळेस भाजपकडून शिंदे गटाकडून सुद्धा लोकसभेची तयारी सुरू करण्यात आली आणि जागा वाटपामध्ये जी जागा आहे ती शिंदे गटाला सुटेल असं सगळीकडे चित्र होतं. परंतु महायुतीच्या ज्या जागा वाटपात भावना गवळी यांना तिकीट मिळतानाचं सध्याचं चित्र नाही आहे. त्यावरून सुद्धा त्यांनी मेरी झाशी मैं दूंगी नहीं दूंगी असं वक्तव्य करत महायुतीतल्या ज्या शीर्ष नेतृत्व आहे त्यांना इशारा दिलाय आणि तिकिटाची जी आहे ती मागणी केली आहे. ज्यावेळेला शिंदे एक मुख्यमंत्री शिंदे आणि मोदींची ज्यावेळेस yavatmalमध्ये सभा झाली त्यावेळेस जवळपास चौऱ्याऐंशी असे नेते, पदाधिकारी, सरपंच किंवा संघटनात्मक कार्यकर्ते असतील त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यामुळे एक राजकीय मेसेज गेला की ज्या वेळेला शिवसेनेत बंड झालं त्यावेळेस सुद्धा आणि आता लोकसभेच्या तोंडावर सुद्धा ठाकरे गटातून जे ते आउटगोईंग होत आहे ते इन्कमिंग शिंदे गटात होत असल्याचं चित्र होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी yavatmalचा दौरा आखलाय. त्यांचा दौरा नेमका कसा असेल आणि त्यानंतर ते या दौऱ्यातून काय नेमकं सांगू पाहतायत हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. उद्धव ठाकरे हे तीन दिवस विदर्भाच्या दौऱ्यावर असतील आणि त्यात ते yavatmal, वाशिम जो भावना गवळींचा लोकसभा मतदारसंघ आहे, त्यानंतर चंद्रपूर, आर्णी, हिंगोली आणि उमरेड. चंद्रपूर हा जिथून काँग्रेसचे धानोरकर निवडून आले होते, परंतु त्यांच्या निधनानंतर आता थेटच मला वाटतं लोकसभेला तिथून निवडणूक होईल. हिंगोलीतून हेमंत पाटील जे शिवसेना शिंदे गटाचे खासदार आहेत ते सुद्धा शिवसेनेच्या तिकीटावर निवडून आले होते, परंतु त्यांनी शिंदेनी ज्यावेळेस बंड केलं त्यावेळेस ते शिंदे गटात ज्या त्यांनी प्रवेश केला. आता म्हणजे सकाळपासून उद्धव ठाकरे हे yavatmal वाशिम लोकसभेच्या दौऱ्यावर आहेत. त्यावेळेस त्यांनी सकाळी राळेगावमध्ये सभा घेतली आणि आता पुसद, कारंजा आणि वाशिम या तीन ठिकाणी ते सभा घेत जे काय ते संघटनात्मक कार्यकर्ते असतील, नेते असतील, पदाधिकारी असतील यांच्यामध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचं जे आहे ते प्रयत्न करताना आपल्याला दिसत दिसणार आहेत. दुसरं म्हणजे भावना गवळी यांच्या विरोधात उद्धव ठाकरे यांनी एक उमेदवार रिंगणात उतरवला आहे, त्यांचं नाव आहे संजय देशमुख. आता संजय देशमुख कोण आहे हे जाणून घेण्यापूर्वी उद्धव ठाकरे संजय देशमुख यांची उमे यांना पुढे करून नेमकं काय साध्य करू पाहत आहेत हे हे समजून घ्यावं लागेल. भावना गवळी एकेकाळी बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत विश्वासू आणि निकटवर्ती नेत्या मानल्या जात होत्या. विदर्भात त्यांनी शिवसेनेचं काम केलं, परंतु बंड झाल्यानंतर त्यांनी शिंदे गटाची वाट धरली. नरेंद्र मोदी, त्यानंतर त्यांनी नरेंद्र मोदींना सुद्धा रक्षाबंधनाला राखी बांधली होती, त्यावरून सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या. बंड झाल्यानंतर सगळ्यात जास्त नुकसान yavatmalमध्ये ठाकरे गटाला झालं, त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी भावना गवळींचा पराभव करण्याचा जो आहे तो चंग बांधलाय. त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांना सोबत घेणं, कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेणं, जुने जे निष्ठावान सहकारी शिवसैनिक होते त्यांना सुद्धा सोबत घेऊन भावना गवळींना राजकीय मेसेज देत त्यांना पर पराभवाच्या पराभव करण्याचा जो निर्धार आहे तो उद्धव ठाकरे यांनी केला आहे. पराभवासाठी त्यांनी एक प्रकारे आपण जोरदार फिल्डिंग लावली असं म्हणूयात. संजय देशमुखांना उद्धव ठाकरे ताकद देत आहेत, परंतु अद्याप त्यांच्या उमेदवाराची जी आहे ती घोषणा झालेली नाही आहे. yavatmalच्या दौऱ्यावरती उद्धव ठाकरे हे संजय देशमुखांच्या उमेदवाराची घोषणा करू शकतात, परंतु त्यापूर्वी मुंबईमध्ये त्यांनी अमोल कीर्तीकर यांची जी उमेदवारी जाहीर केली त्यावरून सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे संजय देशमुखांची उमेदवारी जाहीर करतील का याबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह आहेत, याबाबत तर्क वितर्क जे आहेत ते लढवले जात आहेत. आता संजय देशमुख कोण आहेत हे आपण काही मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. एकोणीसशे नव्याण्णव साली संजय देशमुख हे अपक्ष दिग्रसमधून आमदार झाले होते. दिग्रसमधून आता इंद्रनील नाईक जे राष्ट्रवादीचे आमदार सध्या आमदार आहेत, पण ते एकोणीसशे नव्याण्णव साली संजय देशमुख अपक्ष आमदार झाले होते. दोन हजार दोन ते दोन हजार चार या दोन वर्षांच्या काळात संजय देशमुखांनी राज्याचं क्रीडा मंत्रिपद सांभाळलं होतं. त्यानंतर दोन हजार चारमध्ये ते पुन्हा एकदा दिग्रसमधून आमदार झाले आणि सुरुवातीला जी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात होती ती त्यांनी अपक्ष आमदारकी लढवली, आमदार झाले. त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि त्यानंतर ज्यावेळेस एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून बंड केलं त्यावेळेस ते शिवसेना ठाकरे गटात पुन्हा परत आले. ईश्वर देशमुख ट्रस्टच्या माध्यमातून संजय देशमुखांनी yavatmal वाशिम लोकसभेमध्ये फार मोठं काम केलेलं आहे. महिला, तरुण किंवा वेगवेगळ्या समाज घटकांपर्यंत पोहोचून त्यांनी जो आहे तो जनसंपर्क वाढवल्याचं आपल्याला दिसून येतं. yavatmal दौऱ्याची सुरुवात जी आहे ते उद्धव ठाकरेंनी ही राळेगावमध्ये सभा घेऊन केली आणि त्या सभेत त्यांनी एक दोन मुद्दे आपण जे आहेत ते चर्चेला घेऊयात, नेमकं ते काय म्हणाले होते आणि त्यातून राजकीय अर्थ त्याचे काय आहे. पहिला मुद्दा तर उद्धव ठाकरे यांनी झा- पक्षात झालेल्या बंडाचा तर मांडलाच मांडला, पक्षातून जे नेते, जे आमदार, जे खासदार पक्ष सोडून गेले त्या मुद्द्यावरून त्यांनी सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांवर जर टीका केलीच, दुसरा मुद्दा त्यांनी शेतकऱ्यांचा मांडला. तुम्हाला माहीत असेल विदर्भात कापूस आणि सोयाबीन हे पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या फार मोठी आहे. कर्जमाफीवरून फायदा किंवा तोटा झाला हा मुद्दा विदर्भात प्रामुख्याने चर्चेला येत असतो. जलसिंचनाच्या सुविधा असतील किंवा शेतमालाचा भाव असेल, या अनेक मुद्द्यांवरून विदर्भात राजकारण होत असतं. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात, राळेगावच्या भाषणात याच मुद्द्यावरती जोर दिला. शेतकरी, कष्टकरी आणि मजूर या घट घटकांच्या प्रश्नावरून त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली. आणि दुसरा मुद्दा, तुम्हाला एक ही कहाणी माहिती असेल की कलावती बांदुरकर नावाच्या एक महिला होत्या, एक व्यक्ती होत्या आणि राहुल गांधी ज्यावेळेस yavatmalच्या दौऱ्यावर आले त्यावेळेस त्यांनी त्यांची भेट घेतली होती, त्यांच्या घरी जेवण सुद्धा केलं होतं आणि त्याचे सोशल मीडियावर ज्यावेळेस फोटो व्हायरल झाले त्याच्यानंतर काही दिवसांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत उल्लेख केला की कलावती बांदुरकर यांना राहुल गांधी भेटले परंतु त्यांच्या समस्या काही सुटल्या नाही. इतकी वर्ष काँग्रेसची सरकार होती, काँग्रेसने त्यांच्या अडचणी दूर केल्या नाही. त्याच्यावर कलावती बांदुरकरांनी उत्तर दिलं की असं काही नाही आहे, राहुल गांधी यांच्यामुळे माझ्या फार अनेक अडचणी सुटल्या आहेत. आणि त्यांनी एक प्रकारे अमित शहा यांनी जे काँग्रेसवर आरोप केले, राहुल गांधींवर आरोप केले, त्या आरोपांचं खंडन केलं होतं. या सभेमध्ये उद्धव ठाकरेंनी सुरुवातीला अमित शहांनी कलावती बांदुरकर यांच्या आणि राहुल गांधींच्या भेटीबद्दलचा जो संवाद आहे संसदेतला तो उपस्थितांना माईकच्या माध्यमातून, मोबाईलमधून लोकांना ऐकवला आणि त्यानंतर कलावतीबाईंनी अमित शहा यांच्या दाव्याचं कसं खंडन केलं होतं हे सुद्धा लोकांना ऐकवण्याचा प्रयत्न केला. यातून उद्धव ठाकरे काय सांगू पाहत आहेत की पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा अमित शहा असेल किंवा भाजपा असेल हे कल्याणकारी योजना राबवताना समाजातल्या शेवटच्या घटकांपर्यंत योजना पोहोचल्याचं नेहमी सांगत असतं. जे उत्तर प्रदेशमध्ये आपण बघितलं की कोरोना महामारीच्या काळात ऐंशी कोटी लोकांना आम्ही धान्य वाटप केलं असा दावा भाजपकडून करण्यात येत असतो. तर या दाव्याचं खंडन जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी करण्याचा प्रयत्न केला. कष्टकरी, शेतमजूर, महिला वर्ग असेल किंवा विविध समाज घटक असतील, जे समाजाचे शेवटचे घटक आहेत, या घटकांपर्यंत भाजपाच्या योजना पोहोचत नसल्याचा जो मुद्दा आहे तो उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला. आणि त्यातून त्यांनी एका प्रकारे नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील यांच्या कार्यक्षमतेवरती सुद्धा प्रश्न उपस्थित केला आणि त्यातून त्यांनी एक नरेटिव्ह जो आहे तो नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला त्यांच्या भाषणाच्या दोन मुद्द्यांमधून आपल्याला लक्षात आलं. आता उद्धव ठाकरे यांचा yavatmal वाशिम दौरा आणि त्यानंतर त्यांची संघटनात्मक गोष्टीवरती ते पकड मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, लोकांमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहेत, याबद्दल आपण बोललो. पण सध्या yavatmal वाशिममध्ये पक्षीय बलाबल काय आहे, कुणाची किती ताकद आहे, महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये ही जागा कुणाला सुटू शकते याबद्दल आपण चर्चा करूयात. तर मागचे टीम तीन टर्म म्हणजे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस या तीन टर्ममध्ये शिवसेनेकडून भावना गवळी या मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या होत्या. त्यावेळेला तिन्ही टर्ममध्ये ठाकरे शिवसेनाकडून शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली.
आता शिवसेनेत बंड झाल्यानंतर महायुतीच्या ज्या जागावाटपाच्या चर्चा होत आहेत त्यामध्ये ही जागा भाजपला सुटणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळं भावना गवळी यांचे कार्यकर्ते अस्वस्थ असल्याची माहिती समोर आली. पण आता जर आपण विधानसभा मतदारसंघांचा विचार केला तर शिवसेना ठाकरे गटाकडे yavatmal वाशिम लोक yavatmal वाशिम लोकसभेमध्ये एकही आमदार नाही. एकमेव जे आमदार होते संजय राठोड हे बंडानंतर शिवसेना शिंदे गटामध्ये निघून गेले. वाशिम विधानसभा जो मतदारसंघ आहे तिथून भाजपचे लखन मलिक हे आमदार आहेत. दुसरीकडे कारंजा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथे राजेंद्र पाटणी जे भाजपचे आमदार आहेत. राळेगाव जिथे आज उद्धव ठाकरेंनी सभा घेतली तिथं अशोक उईके जे भाजपचे आमदार आहेत. yavatmal मधून भाजपचे मदन येरावार हे मंत्री आहेत. पूर्वी ते फडणवीस सरकारमध्ये मंत्री पण राहिलेले. दिग्रसमधून संजय राठोड संजय राठोड हे शिवसेनेचे आमदार आहेत आणि पूजा चव्हाण प्रकरण असेल, त्यानंतर त्यांना चित्रा वाघ ज्या भाजपच्या नेता आहेत त्यांनी केलेला विरोध असेल किंवा ज्यावेळेस शिंदे फडणवीस सरकार स्थापन झालं त्यांना मिळालेलं मंत्रिपद असेल, या तिन्ही मुद्द्यावरून संजय राठोड हे राज्याच्या राजकारणात प्रचंड चर्चेला जे आहेत ते आलेले होते आणि त्यावरून सुद्धा राजकीय वाद पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. पुसद हा एक ऐतिहासिक मतदारसंघ मानला जातो. इथून इंद्रनील नाईक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, अजित पवारांसोबत ते बंडानंतर गेले. तर हे विधानसभाचं पक्षीय बलाबल बघितलं तर भाजपकडे चार, शिवसेना शिंदे गटाकडे एक आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार गट यांच्याकडे एक आमदार आहे. तर शिवसेना ठाकरे गटाकडे सध्या एकही आमदार yavatmal वाशिममध्ये नाहीये. जी पक्षाची जी फळी आहे ती ती निर्माण करण्याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरे यांच्याकडून होतोय. खासदार नाहीये, आमदार नाहीये, पदाधिकारी बहुतेक हे मोदी आणि एकनाथ शिंदे यांच्या सभेत ते शिंदे गटामध्ये सामील झाले. यापूर्वी बंडानंतर सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे जे लोक होते शिवसेनेचे ते शिंदे गटामध्ये निघून गेले. तर उद्धव ठाकरे लोकसभेपूर्वी yavatmal मधून उमेदवार शोधताना, त्याची उमेदवारी जाहीर करताना महाविकास आघाडीला सुद्धा हे सांगू पाहत आहेत की yavatmal वाशिमची जागा ही आम्ही घेऊ, या जागेवरती त्यांनी दावा ठोकलाय, ही आम्ही लढणार. हे सुद्धा अपक्ष अप्रत्यक्षपणे त्यांनी महाविकास आघाडीला मेसेज देण्याचा जे प्रयत्न आहे तो आपल्याला केल्याचं पाहायला मिळत आहे. दुसरीकडे महायुतीकडून एक नरेटिव्ह सेट केला जातोय की आम्ही चारशे जागा जिंकणार, तीनशे सत्तर बीजेपी जिंकणार, एनडीए घटक पक्षांचे सगळ्यांचे मिळून चारशेच्या प्लस जागा आम्ही जिंकणार. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे राज्याच्या वेगवेगळ्या भागात जाऊन प्रचारसभा घेऊन, कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन हा जो महायुतीचा जो नरेटिव्ह आहे हा काउंटर करण्याचा प्रयत्न करतायत. काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरेंनी संभाजीनगरमध्ये सुद्धा गंगापूर असेल, वैजापूर असेल, पैठण असेल, कन्नड असेल किंवा संभाजीनगर शहर असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतल्या होत्या. त्यानंतर ते बुलढाण्यात गेले, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये सुद्धा त्यांनी दौरे केले आणि आता ते विदर्भ दौऱ्यावर निघाल्याचं आपल्याला लक्षात येतं. कोकणात सुद्धा त्यांनी दौरे केले आणि ठाकरे गटाकडून त्यांच्या अजून काही दौऱ्यांचं नियोजन असल्याचं आपल्याला समजतं. तर उद्धव ठाकरे हे मुंबईतून बाहेर पडत जो सातत्याने आरोप करण्यात येतो विरोधकांकडून की उद्धव ठाकरे कधी मुख्यमंत्री असताना घराबाहेर पडले नाही, परंतु आता विरोधी पक्षात असताना उद्धव ठाकरे मात्र लोकांमध्ये जाऊन पक्ष विस्तार करण्याचा, आपल्या पक्षातील शी लोक जोडण्याचा प्रयत्न करतायत. उमेदवारांची शोधाशोध सुरू आहे. एकीकडे सांगलीकडे त्यांनी चंद्रहार पाटलांना सोबत घेतलंय, तर मुंबईत सुद्धा नव्या उमेदवारांना, कार्यकर्त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे. आता विदर्भात ज्या ठिकाणी शिवसेनेची आज चांगली ताकद होती किंवा ज्या ठिकाणी चांगली ताकद नाही आहे त्या ठिकाणी सुद्धा उद्धव ठाकरे हे नवीन कार्यकर्ते जोडण्याचा प्रयत्न करतायत आणि भाषणातून ते कदाचित महाविकास आघाडीतील ते एकमेव नेते असतील की जे नर पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शाह असतील किंवा अन्य भाजपचे नेते असतील यांच्यावरती थेट टीका करतायत. म्हणजे पक्षाच्या वर्चस्वाचा आणि पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न हा उद्धव ठाकरे यांच्यासमोर उभा असल्याचं सध्या चित्र सगळीकडे आहे आणि त्यातूनच ते जे आहे ते विरुद्ध विदर्भ दौऱ्यातून बंड केलेल्या खासदारांना, आमदारांना राजकीय मेसेज देताना, पराभवाची जो चंग आहे तो बांधताना, पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.